विद्यार्थ्यांच्या आकांक्षा पूर्ण करणारे अभ्यासक्रम विकसित करावेत, राज्यपाल राधाकृष्णन. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या 30व्या दीक्षांत समारंभात राज्यपाल तथा कुलपती CP Radhakrishnan यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक आकांक्षा पूर्ण करण्यासाठी नवीन अभ्यासक्रम सुरू करण्याचं आवाहन केले. विशेषतः परदेशी भाषा, कौशल्य आधारित शिक्षण आणि डिजिटल शिक्षणावर भर देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. यावेळी 1,39,218 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली, ज्यात 60 वर्षावरील 195 विद्यार्थी, 33 बंदीजन आणि 121 दृष्टीबाधित विद्यार्थ्यांचा समावेश होता. विद्यापीठाच्या डिजिटल परिवर्तनासाठी विशेष प्रयत्न सुरू असून भविष्यात 1 कोटी विद्यार्थ्यांना जोडण्याचं लक्ष्य आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता, रोबोटिक्स आणि इंटरनेट ऑफ थिंग्स सारख्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून शिक्षण क्षेत्रात परिवर्तन घडवण्याचा संकल्प विद्यापीठानं केलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.